स्वामी समर्थ. मेष राशीच्या व्यक्तींचे नेमके कोणासोबत चांगले जमते? मेष राशी ही अग्नितत्वाची रास आहे. या राशीच्या लोकांचा स्वभाव कडक आहे. मेष राशीच्या व्यक्तींचे नेमके कोणासोबत चांगले जमते? नमस्कार स्वामी भक्तांनो, शास्त्रानुसार आपल्याकडे 12 राशी पाहिल्या जातात. त्या व्यक्तींच्या राशीनुसार त्याचा स्वभाव आपल्या त्या त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतो. मेष ही राशीचक्रातील प्रथम रास आहे. मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी, वाणीदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारा तारुण्य आणि ओसांडून जाणारा उत्साह असा आहे. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. मेष राशी म्हणजे न पटवून घेणारी रास आहे. मेष रास म्हणजेच मेष जन्म लग्नाचे व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे, रुबाबदार असतात. काहींशी निर्दयी असतात. अशा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाही. यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडे घाबरून राहतात. तसेच बोलताना मोजकेच बोलतात. या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही. या राशीचे लोक जोडीदारांवर नेहमी वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी आपल्या स्वतःमध्येच राहणारी रास आहे. मेष राशीच्या लोकांचे कुणासोबत चांगले जमते? मेष राशीच्या व्यक्तीचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ आणि धनु राशींचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेने वरील राशींच्या व्यक्तीशी जुळते. या राशीचे लोक सहसा मिलिटरी, पोलीस खातं, क्राईम ब्रांच, अग्निशामक दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. ही रास तल्लख असल्याने आपल्या कामामध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात. याची उपासना केल्याने फळ मिळते. या राशीच्या जातकाल जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि कालभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते.
तर ही आपल्या माहिती तुम्हाला आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.